उदापूर तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सामाजिक कार्यास नेहमीच अग्रेसर असणाऱ्या डिसेंट फाउंडेशन व Jai Aravali industrial product private limited यांच्या सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंडातून आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेल्या संगणक कक्षाचे लोकार्पण शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. समाजसेवेसाठी समर्पित भावनेने काम करणाऱ्या सामाजिक संस्था व समाजप्रती दायित्व ओळखणाऱ्या औद्योगिक संस्था एकत्र आल्या तर आपण व्यवस्थेत किती मोठा बदल घडवू शकतो याचं आदर्श उदाहरण आज बघायला व अनुभवायला मिळालं. डिसेंट फाउंडेशन व Jai Aravali industrial product private limited यांनी केलेले काम देशातील तमाम सामाजिक संस्थांसाठी मार्गदर्शक व अनुकरणीय आहे, अशी भावना डॉक्टर अमोल कोल्हे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. यावेळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तालुका अध्यक्ष तुषार थोरात, जिल्हा परिषद सदस्य अंकुश आमले, मोहित धमाले, गुलाब पारखे, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर फकीर आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, वैभव तांबे, उत्तम काशीद, रोहिदास शिंदे, प्रभाकर शिंदे, नंदा बनकर, प्रमिला शिंदे, पांडुरंग शिंदे, संजय शिंदे, बाळासाहेब होनराव, बाजीराव कुलवडे, बबनराव कुलवडे, राहुल सुकाळे, अशोक शिंदे, विशाल बनकर, संदीप ताजने, अर्जुन अमुप, माधव अमुप, पराग जगताप, शिक्षण विस्तार अधिकारी सुशीला डुंबरे, केंद्र प्रमुख संजय जाधव, बाळासाहेब भालेकर, मुख्याध्यापक माणिक फापाळे, शिक्षक सत्यवान म्हस्के, सुनील चौधरी, स्मिता डुंबरे, उर्मिला चौधरी, नितीन शिंदे, संजय डुंबरे, रमाकांत कवळे, संतोष पाडेकर, गणेश कवळे, शिरीष डुंबरे आदी मान्यवर व ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.
जय शिवराय. उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, गुलाब शेठ फारके, मोहित शेठ ढमाले, अंकुश शेठ आमले, विशालजी तांबे, आपण सगळेच मान्यवर, आदिनाथ शेठ असतील, आपण सगळे सगळे शिक्षक वृंद, आदरणीय सगळे ज्येष्ठ आणि महत्वाचं म्हणजे ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय आदिनाथ शेठ तुम्ही, त्यानंतर जितूभाऊ बिडवई, आपण सगळेजण. फार वेळ बोलणार नाही कारण खूप उशीर झाला याची मला पुरेपूर कल्पना आहे. मला जर आधी माहीत असतं की एवढी लहान मुलं वाट बघणार आहेत तर थोडंसं काहीतरी बदल नक्कीच केला असता. पण जितूभाऊ, मनापासून सांगतो, डिसेंट फाउंडेशनचा मला कायम अभिमान आहे. तुमच्या सगळ्या उपक्रमांचा मला अभिमान वाटतो, कारण मागे आपण सत्यशील दादा आपल्या कारखान्यावरील कामगारांसाठीचा जो साडी वाटपाचा जो एक कार्यक्रम होता, बहुतेक दिवाळीच्या दरम्यान तो कार्यक्रम एक साडी तिच्यासाठी हा उपक्रम होता. मग कळी उमलताना सारखा तुमचा उपक्रम असेल, एक काठी आधाराची आजी आजोबांसाठी सारखा तुमचा उपक्रम असेल. समाजकारणात काम करत असताना, राजकारणात काम करत असताना अशा पद्धतीचे उपक्रम खरं तर आम्हाला सुद्धा दिशा देतात, हे मी प्रामाणिकपणे कबूल करतो. आणि प्रत्येक ठिकाणी मला असं वाटतं की अशा पद्धतीचे जर अनेक जितेंद्र बिडवई अशा पद्धतीचं प्रत्येक ठिकाणी डिसेंट फाउंडेशन जर तयार झालं तर सरकारच्या कामाला सुद्धा फार मोठा हातभार लागेल. या शाळेसाठी आपण जो संगणक कक्ष उपलब्ध करून दिला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि आपणा सर्वांना, सगळ्या विद्यार्थ्यांना, छोट्या मित्रांना हीच सदिच्छा देतो की डिसेंट फाउंडेशनने तुमच्यासाठी काहीतरी दिलंय. जेव्हा कोणीतरी काहीतरी देतं तेव्हा त्या दिलेल्या गोष्टीचा योग्य वापर तुमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही कराल, एवढी शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.